मालवण तालुक्यातील तळाशील गावाला बसला समुद्राच्या उधाणाचा फटका. सिंधुदुर्गातील मालवण तालुक्यातील तळाशील भागाला समुद्राला आलेल्या उधाणाचा फटका बसलाय. तळाशील गावातील किनारपट्टीचा 15 ते 20 फूट भूभाग समुद्रानं गिळंकृत केलाय. तळाशील गावातील मुख्य रस्ता आणि समुद्र यामध्ये आता फक्त 10 ते 15 फुटाचं अंतर राहिलेलं आहे. समुद्रास आणखीन उधाण आल्यास हा रस्ता समुद्र गिळंकृत करण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याबाबत तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली होती.
तळाशीलचा जो भूभाग आहे तो तोंडवळीची एक तळाशील वाडी आहे आणि या ठिकाणी तळाशील जो च्या वाडीत जवळजवळ 800 ते 1000 लोकवस्ती आहे आणि जवळजवळ 150 ते 175 घर आहेत या ठिकाणी. आणि अशी लोकसंख्या आणि हा समुद्र आणि खाडी याच्या मधोमध तयार झालेल्या पट्ट्यात एक वाळूमय पट्ट्याचा झालेला ही तळाशीलची वाडी आहे. असं असताना या ठिकाणचं जे हे आहे राहणीमान आहे ते पूर्णपणे मच्छीमारीवर अवलंबून आहे आणि त्याचबरोबर हा जो किनारपट्टीचा भाग आहे त्या भागाचा राहिलेला जो अपुरा बंधारा आहे त्यामुळे या तळाशील वाडीला धोका निर्माण झालेला आहे. समुद्राचे अतिक्रमण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी एवढी गंभीर परिस्थिती आता निर्माण झाली आहे की तळाशील वाडी पूर्णपणे वाहून जाण्याच्या मार्गावर आहे. हा तोंडवळी गावाची तळाशील वाडी ही या जो प्रमुख एक रस्ता आहे तो रस्ता आणि समुद्राचं अंतर हे फक्त ते 5 ते 10 फूट एवढं शिल्लक राहिलेलं आहे आणि तो जर रस्ता जर पूर्णपणे वाहून गेला तर या तळाशील वाडी पूर्णपणे वाहून जाण्याच्या स्थिती भीती एक ग्रामस्थांच्या मनात आहे आणि ती जर वाहून गेला, यापूर्वी जवळजवळ 25 वर्षापूर्वी असाच एक समुद्राच्या अतिक्रमणामुळे आपल्या तळाशीलवाडीचा दक्षिणेकडचा भागाचा भाग वाहून गेलेला होता. त्या ठिकाणी तळाशीलवाडीची स्मशानभूमी आणि 3-4 घरं पूर्णपणे पाण्यात वाहून गेलेली असताना ग्रामस्थांच्या मनात तीच भीती आता परत पूर्णपणे गावावर येते की नाही याची धाकधूक राहून एवढी भीती निर्माण झाली की लोक रात्रीची नीट झोपत पण नाही. एवढी गंभीर परिस्थिती निर्माण झालेली असताना सुद्धा या ठिकाणचे आपत्ती व्यवस्थापन प्रमुख आहेत जे तहसीलदार आहेत ते या ठिकाणी आज जवळजवळ 10 ते 15 दिवस तहसील अतिक्रमणग्रस्त असताना जिल्हाधिकारी किंवा महसूल विभागाचे अधिकारी या ठिकाणी कुठल्याही प्रकारची भेट दिली नाहीये आणि एवढी गंभीर घटना असून देखील या ठिकाणी साधी कुठलाही एक साधा तलाठी किंवा सर्कल किंवा कुठलेही वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी भेट देत नाहीये. या समोरच्या खाडीत वाळू उपसा चालू आहे, त्या वाळू उपसावर कुठला नियंत्रण नाही आहे त्यांचं. या ठिकाणचा जो आमचा खाडी किनारचा भाग आहे, ती भूभाग आहे, माड भाग आहे, त्या वाळू उपसामुळे पूर्णपणे नष्ट वाहून जाते आहे आणि तळाशीलवाडीचा सगळ्यात जो कमी भाग आहे तो या ठिकाणी आहे. जवळजवळ 20 ते 25 मीटर जो भूभाग आहे तो तळाशीलवाडीचा या ठिकाणी आहे आणि समुद्राच्या अतिक्रमणामुळे या ठिकाणी जर असंच अतिक्रमण चालू राहिलं तर हा भाग पूर्णपणे वाहून जाण्याच्या स्थितीत झालाय.
Bureau report, SBN Marathi, Malvan.